वाशिम चिखली खुर्द ते आसोला फाटा रस्त्याच्या डांबरीकरणास आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या पुढाकाराने सुरुवात. 1.5 वर्षापासून रखडलेल्या वाशिम चिखली खुर्द ते आसोला फाटा शेलूबाजार रस्त्याच्या उर्वरित डांबरीकरणास लवकरच सुरुवात होणार आहे. वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार श्याम खोडे यांच्या विशेष प्रयत्नामुळे हे काम आता मार्गी लागले आहे. रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले होते. याची दखल घेत आमदार खोडे यांनी संबंधित कंत्राटदार व अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रलंबित काम निकाली लावण्याचे आदेश दिले. त्यानंतर ठेकेदाराने लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. या रस्त्याच्या कामासाठी गट ग्रामपंचायत चिखली खुर्दच्या सरपंच सौ संध्या अढाव, उपसरपंच बाळूभाऊ बर्डे, संतोष सुर्वे व ग्राम चिखली, कामठवाडा व वाघजाळी येथील नागरिकांनी आमदार खोडे यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. आमदार खोडे यांनी तात्काळ ठेकेदारांना बोलावून पाठपुरावा केल्याने येत्या 2 दिवसात काम सुरू होणार आहे. परिसरातील नागरिकांनी आमदार खोडे यांच्या धडाडीच्या भूमिकेचं अभिनंदन केले. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, मंगरुळपीर, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.